Puja Khedkar ज्यांचे कारनामे गेले काही दिवस खूप चर्चेमध्ये, ज्यांच्या कारनाम्यांची आपणही रोज चर्चा करतोय. Puja Khedkar यांनी वेगवेगळ्या कागदपत्रांमध्ये केलेले घोळ, त्याच्यामध्ये केलेली अफरातफरी ही कायमच समोर येते आणि आता हे सगळे कारनामे अखेर Puja Khedkar यांना भोवल्याचं समोर आलेलं आहे. यूपीएससीनं सगळ्यात मोठा दणका दिलेला आहे पूजा खेडकरांना. यूपीएससीनं Puja Khedkar यांच्या विरोधात सगळ्यात मोठी कारवाई केलेली आहे. आता यूपीएससीनं नेमकी काय कारवाई केलेली आहे ते मी तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून सांगणार आहे. यूपीएससीनं हे पत्र जाहीर के-, जारी केलेलं आहे, प्रेस रिलीज जारी केलेला आहे आणि याच्या माध्यमातून Puja Khedkar यांच्या विरोधात नेमकी काय कारवाई झालेली आहे हे यूपीएससीनं आता अखेर जाहीर केलेलं आहे. यूपीएससीनं Puja Khedkar यांना सुरुवातीला तेवीस तारीख ही मुदत दिलेली होती आणि त्यांना असं सांगितलेलं होतं की तेवीस जुलैला तुम्हाला हजर राहायचं आहे, मसुरी इथल्या त्यांच्या कॅम्पसमध्ये हजर राहायचं आहे. मात्र Puja Khedkar गेल्या नाहीत, त्यांनी मुदत मागितली. यूपीएससीला पत्र लिहून त्यांनी वाढीव मुदत मागितली. त्यांनी असं म्हटलेलं होतं की आता चार ऑगस्ट पर्यंतची मला मुदत द्या. मात्र यूपीएससीनं असं म्हटलेलं होतं की चार ऑगस्ट पर्यंतची मुदत आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, आम्ही तुम्हाला तीस जुलै पर्यंतची मुदत देतो. आता तीस जुलै उलटून गेलेली आहे. Puja खेडकरांना कालपर्यंत म्हणजे तीस जुलै दुपारी साडेतीन वाजेपर्यंतची मुदत यूपीएससीनं दिलेली होती. त्यांना स्पष्टीकरण देण्यासाठीची ही मुदत होती. मात्र Puja Khedkar या काही UPSC समोर त्यांच्या जे मसुरीतला कॅम्पस आहे तिथे हजरच झाल्या नाहीत आणि अखेर यूपीएससीनं त्यांना जे काही इशारा दिलेला होता, यूपीएससीनं त्यांना जी काही मुदत देताना माहिती दिलेली होती त्या आधारे यूपीएससीने स्पष्ट केलेलं होतं की जर Puja Khedkar या हजर झाल्या नाहीत, त्यांनी स्पष्टीकरण दिलं नाही तीस तारखेपर्यंत, तर हा अखेरचा इशारा असणार आहे, अखेरची संधी असणार आहे. जर त्या आल्या नाहीत तर त्यांना आम्ही थेट मोठी कारवाई त्यांच्यावर करणार आहोत आणि त्याप्रमाणे आता यूपीएससीनं मोठी कारवाई केलेली आहे. यूपीएससीने आता नेमकी काय कारवाई केली आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आपण या ब्रेकिंग बघूयात. सगळ्यात महत्त्वाची मोठी कारवाई आहे ती म्हणजे Puja खेडकरचं पद तात्पुरते तात्पुरतं जे काही पद आहे त्यांच्याकडे यूपीएससीचे प्रशिक्षणार्थी म्हणून त्याचं जे काही पद आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे. यूपीएससीनं हा सगळ्यात मोठा दणका दिलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता पद तर गेलेलं आहे, मात्र यापुढे देखील यूपीएससीची कुठलीही परीक्षा पूजा खेडकरला देता येणार नाहीये. यूपीएससीच्या पुढच्या परीक्षांसाठी पूजा खेडकरची दारं बंद करण्यात आलेली आहे. ही आणखी एक मोठी कारवाई आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नियमांचा भंग केलेला आहे हे यूपीएससीनं मान्य केलेलं आहे आणि त्याप्रमाणे यूपीएससीनं पूजा खेडकरला दोषी ठरवलेलं आहे. त्यांनी या पत्रामध्ये स्पष्टपणे म्हणलेलं आहे की पूजा खेडकरनी नियमांचा भंग केलेला आहे. त्यासोबतच Khedkar वेळेत UPSC समोर हजर न झाल्यानं आम्ही ही कारवाई करतोय हे देखील यूपीएससीने स्पष्ट केलेलं आहे. खेडकरला स्पष्टीकरणासाठी जवळपास मुदत वाढवून देण्यात आलेली होती, तेवीस तारखेनंतर तीस तारीख देण्यात आलेली होती, मात्र ती काही हजर झाली नाही आणि त्यामुळेच आम्ही ही कारवाई करतोय असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे यूपीएससीने. त्यामुळे यूपीएससीची ही सगळ्यात मोठी आतापर्यंतची कारवाई आहे, पूजा खेडकरांवरची कारवाई आहे. पूजा खेडकरचे हे सगळे कारनामे समोर आल्यानंतर अखेर आता हे कारनामे त्यांना भोवलेत आणि आता ही कारवाई झालेली आहे. आपण या संदर्भातले अधिकचे तपशील जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी ओंकार वाबळे आपल्यासोबत जॉईन झाले. ओंकार, अखेर कारनामे भोवलेले आहेत, यूपीएससीनं कारवाई करताना नेमकं काय म्हटलंय, कुठल्या गोष्टींवर बोट ठेवलंय यूपीएससीने? हम्म
बद्दलचे जे, जे प्रमाणपत्र असतील त्याच्यामध्ये केलेले फेरफार असतील किंवा ओबीसी नॉन क्रिमिनल कोट्यासाठी आतापर्यंतचं घडवून आणलेलं जे काही सगळं षडयंत्र असेल, या सगळ्या गोष्टी आपण याच्या आधी सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला होता. पण आताचा मूळ मुद्दा हा आहे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी बातम्या चाललेल्या आहेत की UPSC तिथं I S पदच थेट रद्द झालंय.
हम्म
तर आपण थोडा व्ह्युअर्सला आपल्या आणखी गोष्टी समजावून सांगितल्या पाहिजेत, कारण तिथे युपीएससीने जी ही सगळी शोकॉज नोटीस या सगळ्या प्रकरणात काढलेली आहे त्यामध्ये त्यांनी एक क्लिअर केलेलं आहे की U P S C cancels provisional candidature of Pooja Manorama Dilip Khedkar.
हम्म हम्म हम्म
याचा अर्थ काय की तात्पुरत्या पद्धतीची ही कारवाई तिच्यावरती झालेली आहे.
हम्म हम्म
म्हणजे काय की तिचं जे ट्रेनी I S पद जे होतं तिथं की Puja Khedkar trainee I S होत्या, त्या शिकाऊ सनदी अधिकारी होत्या, तर ते तात्पुरतं रद्द करण्यात आलंय. आणि त्याचे बेसिस म्हणजे त्याचे ग्राउंड काय देण्यात आलेले आहेत, तर काल म्हणजे तीस तारीख जी होती तीस तारखेला दुपारी साडेतीन वाजेपर्यंत त्यांना त्यांची बाजू मांडायची होती. एक तर तेवीस तारखेपर्यंत त्यांना मसुरीच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये हजर व्हायचं होतं, कारण Puja Khedkar या ट्रेनी अधिकारी असल्यामुळे त्यांची जी लीगल कस्टडी आहे, त्यांचं जे लीगल गार्डियन आहे ते मसुरीची अकॅडमी आहे, ज्याला लबासना म्हणतो आपण, लाल बहादूर शास्त्री ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अकॅडमी.
हम्म हम्म हम्म
तर तिथे पण त्या एकतर हजर नाही झाल्या, त्यांनी वेळ मागून घेतली. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे जी सिंगल बेंच कमिटी स्थापन केलेली आहे सेंट्रल गव्हर्नमेंटने, या कमिटीकडे सुद्धा काही डॉक्युमेंट्स त्यांना प्रोव्हाइड करायचे होते आणि सेंट्रल गव्हर्नमेंटला त्यांची बाजू म्हणून मांडण्यासाठी ज्या गोष्टी द्यायच्या होत्या सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशनच्या, त्या त्यांनी दिलेल्या नाहीयेत. आता हे न केल्याचं ग्राउंड हे युपीएससीने कन्सिडर केलं आणि त्यामुळे त्यांनी आता एक तात्पुरती कारवाई केली की जोपर्यंत तुम्ही आता तुमचे डॉक्युमेंट सबमिट करत नाहीत आणि जोपर्यंत तुम्ही UPSC समोर येत नाही तोपर्यंत दोन मुद्द्यांवरती, म्हणजे एक म्हणजे तुम्ही तुमचे जे काही अटेम्प्ट होते ते अटेम्प्ट संपल्यानंतर सुद्धा तुम्ही युपीएससीच्या या सगळ्या लूप होल्समध्ये कशा पद्धतीने एंटर झाला आणि त्यातून तुम्ही गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला.
हम्म हम्म
म्हणजे इंग्लिशमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की In a lone case of Miss Pooja Dilip Manorama Khedkar, the S O P of U P S C, म्हणजे युपीएससीचे जे एसओपी आहेत, could not detect her number of attempt. तिने आतापर्यंत ज्या ज्यावेळी अटेम्प्ट दिले ते एसओपी जे आहेत युपीएससीचे ते तिला डिटेक्ट करू नाही शकले, कारण वेगवेगळ्या वेळी तिने वेगवेगळी नावं लावली. काही तिने वडिलांचं नाव लावलं, काही तिने आईचं त्यामध्ये नाव लावलं, वडिलांच्या नावाचं स्पेलिंग चेंज केलं, स्वतःच्या नावाचं स्पेलिंग चेंज केलं.
हम्म.
आणि या सगळ्या तिच्या याच्यामुळे युपीएससीची जी स्वतःची एक ऑपरेटिंग सिस्टीम आहे ऑनलाईन, ती सिस्टीम तिला डिटेक्ट नाही करू शकली.
हो.
सो इतिहासात पहिल्यांदाच मला सांगायचं सगळ्यांना, युपीएससीने स्वतःची ही चूक मान्य केलेली आहे. ही सगळ्यात पहिली गोष्ट.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी सगळ्यात महत्वाची यातली गोष्ट म्हणजे दुसरं ग्राउंड जे दिलेलं आहे ते असं आहे की तिने जे तिचे सर्टिफिकेट दिलेले आहेत ते सर्टिफिकेट व्हेरीफाय करण्याबाबत तिला तिची बाजू मांडायची होती. ती बाजू मांडण्यात ती आतापर्यंत तिला फेल्युअर आलंय, कारण ती तिथे उपस्थितच राहिलेली नाहीये.
हो.
त्यामुळे युपीएससीने हे दोन ग्राउंड तिथे प्रायमरीली आत्ताच्या घडीला कन्सिडर केलेत आणि त्यानुसार तिचं प्रोव्हिजनल कॅन्डिडेचर म्हणजे आता तिची जी जी ट्रेनी I S अधिकारी आहे हे तत्काळ रद्द करण्यात आलेलं आहे तिचं, आणि ही आत्ताच्या घडीची कारवाई आहे.
हम्म. हम्म.